कारण का तिकडली काही परिस्थिती अशी आहे, डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंटमधले काही अधिकारी, सगळेच नाही पण काही अधिकारी ते हिंदू समाजावर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय करतायत. काही लव्ह जिहादच्या केसेस आल्या तर दहा दहा पंधरा पंधरा दिवस केसेस दाखल दाखल पण करत नाही आहेत. त्याच्या आईवडिलांबरोबर त्यांच्या गैरव्यवहारचे काही अनुभव हिंदू समाजाला आलेले आहेत आणि म्हणून ह्या काही डिपार्टमेंटल्या अधिकाऱ्यांमुळे पोलीस डिपार्टमेंट, पोलीस खात्याचं नाव खराब होतं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, त्यांचं नाव खराब होतं. म्हणून अशा काही सडक्या आंब्यांना त्या पद्धतीचा इशारा दिलेला आहे. त्यांनी वेळेत सरळ व्हावं, जेणेकरून हिंदू समाजाला होणारा त्रास हा कमी होईल. तर अजितदादांच्या अनुभवी नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना कदाचित मला राजकारणाच्या राजकारणाचे असंख्य उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले आहेत, म्हणून कदाचित कुठल्या तरी अनुभवाने हे मत व्यक्त केलं असेल. म्हणून त्याच्यामुळे महायुतीवर काय परिणाम होईल, त्याच्यामुळे महायुतीच्या ते बाहेर निघतील असे उगाच इमले बांधणं चुकीचे आहे. कारण का मी त्यानंतर आदरणीय सुनील तटकरे साहेबांची पण प्रतिक्रिया बघी बघितली. म्हणून एका वक्तव्यामुळे महायुतीमध्ये काही आलबेल नाही, महायुतीच्या बाहेर बाहेर निघतील असं काय मला वाटत नाही. हो, बरोबर आहे. आणि महाराष्ट्र द्वेषाचा कॉन्ट्रॅक्ट खरं म्हटलं तर उद्धव ठाकरेंनी घेतलेला आहे आणि म्हणून अशा लोकांच्या बुडामध्ये पहिला घुसलेलं धनुष्य, हां धनुष्य धनुष्यामधलं बाण ते पहिलं काढायला लागेल आणि मग त्यांना पहिला आता एकदाच पॅकअप करून लंडनला पाठवण्याची वेळ आलेली आहे. कारण का महाराष्ट्राला लागलेली कीड त्याचं नावच उद्धव ठाकरे आहे आणि आता म्हणून ऑक्टोबरला आम्ही हे कायमस्वरूपी ही कीड काढून महाराष्ट्र स्वच्छ करणार आहोत. काय जरांगे पाटलांनी जेवढी राजकीय भाषा टाळू शकतात हे त्यांच्यासाठी चांगलं आहे, कारण का मराठा समाजाला त्यांची राजकीय भाषा बिलकुल आवडत नाही आहे. मराठा त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल जेवढं बोलतील तेवढं हिताचं आहे ना. आता मराठा आता प्रत्येक नेता, नाना पटोले काल बोलले की ओबीसीमधून मराठा आरक्षण नको, शरद पवार साहेबांनी सांगितलं आहे की कुठल्याही जातीच्या आरक्षणाला हात न लावता तुम्ही मराठा आरक्षण द्या, उद्धव ठाकरेची पण तीच भूमिका. मग आता मर मनोज जरांगे पाटील एकटे पळत चाललेले आहेत. म्हणजे आता हे सगळे महाविकास आघाडीचे लोक नेते मंडळी असतील, महायुतीचे नेते मंडळी, सगळ्या जणांनाच अगर कुठल्याही जाती समाजाच्या आरक्षणाला हात न लावता अगर आरक्षण द्यायचं असेल, स्वतंत्र मराठा आरक्षण देण्याची तयारी असेल, तर मग मनोज जरांगे पाटलांनी आता त्याच्याबद्दल भूमिका ती जाहीर केली पाहिजे. राजकारण बाजूला ठेवून मूळ मुद्दा आता समाजाचं नुकसान अगर वारंवार मनोज जरांगे पाटलांच्या मुद्द्यामुळे आणि राजकारणामुळे होत असेल, म्हणून मराठा समाज आता लवकरच भूमिका घेईल असं मला वाटतं.